पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार makeup and hair artist स्टुडिओला.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, एलईडी आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलर मध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट सह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.